नमस्कार बंधू भगिनींनो, मी आणि माझी पत्नी अमिता आम्ही दोघांनी मिळून एक मराठी चॅनल चालू केले, ज्याचे नाव आहे मध्यमवर्गीय मराठी. तर हे चॅनल चालू करण्याचा हेतू एकच आहे की शहरातील असो किंवा खेडेगावातील मध्यमवर्गीय कुटुंबाचं आयुष्य हे खूप कठीण असतं आणि त्यांची सकाळसुद्धा खूप लवकर असते. खास करून गृहिणींची, जी सकाळी 4:30-5 वाजल्यापासून उठतात, मुलांचा नवऱ्याचा डबा बनवणं, त्यांचा नाश्ता बनवणं आणि त्याच्यानंतर त्यांची दिनचर्या चालू होते. म्हणजे त्यांचं जवळपास साखर झोप ही निघूनच जाते. तर सेम आमच्या दोघांच्या बाबतीतही तसंच आहे. तर आम्ही ठरवलं की आपण जे काही सकाळपासून करतो त्याचा आपण एक व्हिडिओ बनवू, आपल्या ग्रुपवर चॅनल बनवू, त्याच्यावरती टाकू, लोकांना तो आवडेल, काही कमेंट्स येतील, आपल्यासुद्धा या गोष्टीतून मजा येईल आणि आपण करतो ते ऑन कॅमेरा बघायला आपल्यालासुद्धा खूप आनंद वाटेल. तर त्या दृष्टीने आम्ही दोघांनी चॅनल चालू केलं आहे. तर कृपा करून सगळ्यांनी बघा, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा. आणि आमच्या व्हिडिओ आवडल्या तर नक्कीच त्याबद्दल आम्हाला कळवा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवत आहोत इडली. इडलीसाठी सांबार बनवताना ही प्रक्रिया आहे. याच्यामध्ये कुकरमध्ये राई, जिरं, लसूण, मेथी हे सगळं टाकलेलं आहे आणि त्यात आता सांबारसाठी लागणारी डाळ, भोपळा, मीठ, मसाला आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता भोपळा जात आहे. आता त्याच्यामध्ये भोपळा ॲड केलेला आहे आणि आता एक साईडला आमची इडलीचं भांडं लागलेलं आहे. त्या भोपळ्याला आता व्यवस्थित ढवळून घेतलं जात आहे, थोडंसं पाणी टाकून सांबार तयार होण्यासाठी. आता कुकरचं झाकण लावलं जाईल. ह्या साईडला इडली तयार होत आहे. थोड्याच वेळामध्ये शिटी वाजेल. साधारणतः कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या जातील आणि 3 शिट्ट्यांमध्ये आपलं सांबार तयार होईल. आणि आता ही इडलीसुद्धा तयार व्हायला लागली आहे. मस्त वाफ सुटू लागली आहे भांड्यातून. ती इडली बाहेर काढली जाईल आणि त्याच्या ठिकाणी दुसरी इडली भरली जाईल. आपण बघू शकता इडलीचं पीठ किती मस्त आलं.
हे पहा, इडलीचं पीठ किती छान आलं आहे. काल रात्री भिजत ठेवलेलं. यामध्ये आपण 1 वाटी उडीद डाळ, 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी पोहे असं मिश्रण करून ते रात्री आंबवण्यासाठी ठेवलेलं आणि आज सकाळी मस्तपैकी हे सर्व वर आलेलं आहे. हे आता मी झाकून ठेवतो आहे. आता हे दुसरं ते म्हणजे चटणी तयार करण्यासाठी जिरं, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि हे आपलं नारळाचा खीस असं सगळं बनवून
मीठ, कोथिंबीर, खोबरं,
खूप मिक्सरमध्ये लावलं जाईल आणि याची मस्त चटणी तयार होईल. सांबार, इडली आणि चटणी, प्युअर साऊथ इंडियन डिश.
म्हणजे इडली
ही पहा, मस्तपैकी इडली तयार झाली, एकदम फुललेली आहे. आता हिला उतरून घेत आहोत. हे इडलीचं दुसरं कंपार्टमेंट, ही सुद्धा चांगली शिजलेली आहे. आणि हे तिसरं, खरंच खूप सुंदर फुललेली आहे, जशी हॉटेलमध्ये आपल्याला मिळते त्या टाईपमध्ये. हे चटणीमध्ये थोडंसं लिंबू पिळलं जात आहे आणि आता ही चटणी मिक्सरला लावली जाईल. इकडे आपली सांबार तयार होत आहे. सांबारची आता शिटी वाजेल, पहिली शिटी. 3 शिट्या द्याव्या लागतात, त्याच्यामुळे ती डाळ चांगली शिजते, आतला भोपळासुद्धा चांगला शिजतो. ही इडली थोडी गार करण्यासाठी ठेवली आहे. गार केल्यानंतर थोडंसं चमच्याला तेल लावल्यानंतर ही चांगल्या प्रकारे निघते, तुटत नाही. कुकरची दुसरी शिटी झालेली आहे. आता आपण बघू शकता मिक्सरवर चटणी केली जाते. ही पहा, मस्तपैकी चटणी तयार झाली आहे. आता ही चटणी, सांबार आणि इडली, साऊथ इंडियन डिश जी मुलांना खूप आवडते. कारण आपण इडली, डोसा हे आपण क्वचित बनवतो. आपला नेहमीचा नाश्ता चपाती, भाजी, भाकरी हा असतो.
आता या इडल्या काढायला सुरुवात केली आहे. थोडा वेळ थंड होऊ दिली, त्याच्यानंतर चमच्याला तेल लावून इडली काढली जात आहे. खूप छान प्रकारे इडली तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण खुसखुशीत आणि गोल झालेली आहे. कधीतरी हा वेगळा नाश्ता केला, थोडा लवकरसुद्धा होतो आणि खायलासुद्धा मजा वाटते. मुलांना तर खूपच आवडतो. नेहमी डब्याची वर्दळ असते, चपाती, भाजी, भाकरी. आज थोडासा चेंज, आज उपवास आहे, गुरुवार आहे, त्याच्यामुळे इडली बनवायचं असं प्लॅनिंग झालं काल. एका भांड्यात साधारणतः 4 इडल्या बसतात, 12 इडल्या ॲट अ टाईम होतात. खूप छान प्रकारे इडली तयार होत आहे. इडली हा ॲक्च्युली सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे, कारण खूप सॉफ्ट असतो. ही इडल्या, ही नारळाची चटणी. आता इडलीचं पुढलं भांडं भरण्यासाठी लावलं जात आहे. भांड्याला तेल लावलं जात आहे त्या प्लेट्सना. तेल लावल्यामुळे इडली चिकटत नाही खाली. बघू शकता तिन्ही भांड्यांना चांगल्या प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता ती इडली प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक एक चमचा टाकली जाईल. आणि हे भांडं या प्रकारे यात ठेवलं जाईल. ही दुसरी प्लेट, एका प्लेटमध्ये 8, 4 या हिशोबाने 12 बसतात.
तिन्ही भांड्यांमध्ये इडलीचं पीठ भरून झालेलं आहे. आता हे झाकण लावलं जाईल आणि पुन्हा आपल्या गॅसवरती शिजण्यासाठी ठेवलं जाईल. मित्रांनो, या प्रकारे आमची इडली आणि सांबार आता तयार झालेला आहे. लवकरच मुले आंघोळ करून नाश्त्याला बसतील आणि आपापल्या कामासाठी निघून जातील, शाळेत निघून जातील. तर भेटूया पुढल्या भागामध्ये. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आमचं चॅनल नवीनच आहे, कृपया सर्वांनी सहकार्य करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.